नमस्कार मित्रांनो, मी विकास निकम स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो आहोत सिद्धटेक सिद्धीविनायक गणपती बाप्पाच्या दर्शनाला. होय मंडळी, नववर्षाची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या दर्शनानेच झाली पाहिजे. आपले कार्य सिद्धीस नेणारा गणपती म्हणजेच सिद्धटेक. होय मंडळी, भगवान विष्णूंना सिद्धी प्राप्त झालेलं हेच ते ठिकाण. अहमदनगर जिल्ह्यातील हे सुंदर असं गणपतीचं मंदिर, अर्थातच अष्टविनायकापैकी हा दुसरा गणपती मानला जातो. मंडळी, अष्टविनायकाचं दर्शन घेताना तुम्हाला इथं येऊन नतमस्तक हे व्हावंच लागतं, कारण सर्वात शक्तिशाली अशी गणपती म्हणून ह्या सिद्धिविनायकाची ख्याती आहे. मंडळी, भगवान विष्णू जेव्हा युद्धामध्ये अपयशी होऊ पाहत होते तेव्हा देखील त्यांना भगवान शंकराने गणपती बाप्पाची आराधना करण्यास सांगितली आणि त्यांनी ती आराधना मनोभावे केली. नमस्कार मंडळी, मी विकास निकम स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तुम्ही पाहू शकता आमचे सहकारी मित्र, आम्ही सिद्धटेक या ठिकाणी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी इथं आलेलो आहोत. आमचे सहकारी मित्र अक्षय, निलेश आणि पालवे सर, आम्ही चौघेजण खास देवाचरणी आमचा माथा टेकवण्यासाठी आणि देवाचा आशीर्वाद घेऊन या नववर्षाची एक सुंदर अशी सुरुवात करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत या पावनभूमीमध्ये. आणि तुम्हाला अक्षय काय वाटतंय मंदिराच्या गाभाऱ्यात बसून? <laughs> आपल्या भावना व्यक्त करा. निलेश, तुम्हाला काय वाटतंय?
छान वाटत आहे.
हां,
मनातील इच्छा पूर्ण करणारे दैवत आहे.
वा वा.
सर्वांनी अवश्य भेट देऊन अष्टविनायकापैकी एक आहे आणि सर्वांनी अवश्य भेट देण्यासारखं आहे. पुरातन मंदिर आहे.
येस.
ठीक आहे. नदी किनारी आहे, त्यामुळे प्रसन्न वातावरण आहे.
आणि
जेवणाची पण सुंदर सोय आहे.
आणि कॅमेरा बघून कोमात गेलेले.
काय पण.
भीमा नदीच्या काठावरती असलेलं हे सिद्धिविनायकाचं सुंदर असं मंदिर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, पुण्याहून काही मैलाच्या अंतरावरती आणि दौंडवरून देखील अतिशय जवळ असं हे सुंदर असं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. मित्रांनो, शनिवारी आणि रविवारी खास करून ह्या मंदिरामध्ये गर्दी, गजबज, लगबग पाहायला मिळते. भक्त भाविकगण इथं येऊन आपलं बाप्पाचं दर्शन घेतात आणि नतमस्तक होतात आणि आयुष्याची नवीन वाटचाल सुरू करतात. आम्ही देखील नववर्षाच्या सुरुवातीला गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलो आणि आमच्या आयुष्याची सुरुवात ह्या पुढील वाटचाल आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनाने करावी असं आम्हाला वाटलं. तुम्ही देखील नववर्षाच्या सुरुवातीला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन तुमच्या छान अशा आयुष्याची सुरुवात करावी हीच विनंती. आम्ही आता इथं सुंदर असं भोजन करण्यासाठी थांबलेलो आहोत. मंडळी, भीमा नदी तुम्ही क्रॉस केल्यावरती पुढंच डाव्या साईडला अतिशय उत्तम असं घरगुती पद्धतीनं तुम्हाला चुलीवरील जेवण इथं खायला मिळतं. खूप
मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही इथं क्षणभर विश्रांती घेऊन आता आम्ही काही थोडी न्याहारी करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता इथं की चुलीवरची भाकरी, मस्तपैकी गावाकडचा फील येणारी गोष्ट इथं घडते आणि आम्ही आता जेवणाचा आस्वाद उठवणार आहोत. वा वा वा.
वा, वांग्याचं भरीत, पिठलं आणि मटकीची भाजी, चार वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या तुम्ही इथं ताटामध्ये पाहू शकता. मंडळी, वा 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 वा, खूपच मजा आली जेवण करताना, कारण घरगुती पद्धतीनं आम्ही मनसोक्तपणे पोट भरून इथं जेवलो आणि तुम्हाला देखील छान सुंदर पद्धतीनं इथं आपल्या कुटुंबासमवेत, मित्रांसमवेत जेवण करता येईल. गरम गरम ज्वारीची बाजरीची भाकरी, कांदा, टोमॅटो, पापड, लोणचं, वा वा वा, काय सांगू मंडळी, अतिशय सुगरण पद्धतीनं ताईंनी जेवण बनवलेलं आणि आम्ही मनसोक्त आस्वाद घेतला.